मांडलं ते सगळ्यांच्या लक्षात आलं. तर आज मी जास्त काही न बोलता आमचं पाच जणांचं शिष्टमंडळ या शेतकऱ्यांना पण जसं हेमचंद्र साहेबांनी सांगितलं, विश्वंभर साहेबांनी सांगितलं, का देण्यात आलं नाही, तर त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी एक उत्तर सांगितलं की क्लस्टर. आता आपल्याला क्लस्टर तर काय माहित नाही, फक्त आपण ऐकून घ्यायचं क्लस्टर तर क्लस्टर, क्लस्टर क्लस्टर म्हणजे काय माहिती आहे? पीक विमा आहे आणि ज्या काही कंप्लेंट्स आहेत, जे पंचवीस टक्के अग्रिम आहे आणि सोयाबीनचं जे काय खरेदीची जी तूट आहे, जसं की ते म्हणले तीनशे का सव्वा तीनशे कोटीची, ही सर्व त्यांनी समजून सांगितली. तिथं विमा कंपनीच्या
होणार आहे. प्रत्येकाने आपल्या तक्रारीच्या फॉर्मवर व्यवस्थित नुकसान नुकसानीची नोंद त्यानं केली का नाही आणि तो फॉर्म तुमच्या समोर त्यानं सबमिट केलाय का नाही हे बारकाईनं पाहत चला. हे पाहिल्यानंतरच त्या फॉर्मवर सही करा.
परभणी जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील लाखो शेतकऱ्यांचे I C C I Lombard कंपनीकडे खरीप दोन हजार चोवीस पिकाचे अग्रिम वैयक्तिक तक्रारी काढणी पश्चात आणि पीक सरासरी उत्पन्नाच्या आधारावर साधारणतः पाचशे कोटीपेक्षा जास्त रक्कम कंपनीकडे थकलेली. खरं पाहता यातली बरीच रक्कम त्यांनी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये देणं गरजेचं होतं, पण कंपनीने दिली नाही. आम्ही जवळपास सात ते आठ वेळेस माननीय जिल्हाधिकारी आणि कंपनी आणि सचिवांना भेटलो, पण उपयोग झाला नाही. त्याचबरोबरीने परभणी जिल्ह्यातल्या लाखो शेतकऱ्यांच्या घरात दोन दोन तीन तीन वर्षात सोयाबीन अजून आहे. शासनानं खरेदी करताना अतिशय तुटपुंज सोयाबीन खरेदी केलं आणि आताही शेतकऱ्यांच्या घरात सोयाबीन पडू नये तर ह्या पीक विम्याचे पाचशे कोटी आणि सोयाबीन खरेदी करावं आणि यासाठी आम्ही मोर्चा काढला. हा मोर्चा काढण्याची वेळ आली I C C I Lombard कंपनीमुळे आणि जिल्हा कृषी अधीक्षक यांच्यामुळं, तर त्यांचं निलंबन आणि I C C I Lombard company गुन्हा दाखल करा ह्या आमच्या दोन मागण्या होत्या. आम्हाला आज मोर्चा काढला. स्व शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या हक्कासाठी स्वाभिमानानं काढलेला शेतकरी हक्क मोर्चा प्रचंड मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात आला. यातल्या काही मागण्याला आठ ते दहा दिवसात प्रतिसाद देण्यास ठरवलंय. तसं कापसाचा पण प्रश्न आहे, सी सी आयचं केंद्र बंद केले ते पण सुरू झाले पाहिजे, अशा अनेक मागण्या आहेत. या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही मोर्चा काढला. मागण्या पूर्ण नाही केला तर पुढचं आंदोलन याहीपेक्षा तीव्र असेल, कदाचित ते जिल्ह्यात असेल किंवा जिल्ह्याच्या बाहेर असेल, पण आमचा हक्क पदरात पाडलेपर्यंत आम्ही शांत बसणार नाहोत नाहीत. कारण परभणी जिल्ह्यातल्या पाचशे गावातले शेतकरी इथं स्वतःच्या खर्चानं स्वतःचं पेट्रोल डिझेल टाकून इथं आलेत. अशा शेतकऱ्यांना कुणी आता थांबू शकणार नाही.
शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो.
थांबा. हे आज भव्य दिव्य मोर्चा काढण्यात आला, त्याच्यात किती मागण्या पूर्ण झाल्या आणि किती आश्वासन देण्यात आले?
यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम आणि स्थानिक आपत्ती या दोन विषय क्लिअर होईल. या येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये कंपनीला विमा हप्ता मिळेल आणि त्यानंतर शेतकऱ्यांना पैसे मिळतील. दुसरा हप्ता देण्यासाठी ते लगेच मागणी करणार आहेत. त्यानंतर स्थानिक काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई मिळेल. सोयाबीन खरेदीचा जो गंभीर विषय आहे, ज्यामुळे जिल्ह्याचं तीनशे शहाण्णव कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं, हा विषय कलेक्टर साहेबांनी गांभीर्याने घेतलेला आहे आणि ते येणाऱ्या काळात वरिष्ठ स्तरावर गांभीर्यानं मांडतील आणि शेतकऱ्यांना न्याय देतील. असं जर नाही घडलं तर येणाऱ्या काळात मागच्या वर्षीप्रमाणे शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पंचवीस हजार मदत द्यावी आणि हे जर नाही घडलं तर आम्ही आंदोलन करू असं प्रशासनाला सांगितलेलं आहे. यानंतर पीक विम्यामध्ये जे काही सुधारणा आहे त्या संदर्भात शेतकऱ्यांना समाविष्ट करून घेण्याची आम्ही विनंती केली, ती वर करू असं त्यांनी सांगितलं आहे.